हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण ब्रेस्ट कॅन्सरची लक्षणं जाणून घेणार आहोत. परवाच माझ्याकडे एक माझी जुनी पेशंट आली. तिला वर्षा दीड वर्षापूर्वीच मॅमोग्राफी करायला सांगितली होती, पण तिने केली नाही आणि परवा आली तर ब्रेस्टमध्ये मोठी गाठ. आणि परत आता तिने मॅमोग्राफी केली तर निदान जे अपेक्षित होतं तेच आलं. आता तिला बायोप्सी करावी लागेल आणि ट्रीटमेंटही घ्यावी लागेल. आता हिला तर ब्रेस्ट कॅन्सरची गाठ होती हे माहिती होतं, तरी तिने दुर्लक्ष केलं. आणि आणखी काही लक्षणं असतात, ती ब्रेस्ट कॅन्सरची आहेत हे आपल्याला जर समजलं तर वेळीच आपण त्याची ट्रीटमेंट करू शकू, डॉक्टरांकडे जाऊ शकू. तर आता ब्रेस्ट कॅन्सरची लक्षणं काय आहेत ते सगळ्यात महत्त्वाचं, ते बघणं महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती ब्रेस्ट कॅन्सरची लक्षणं कोणती आहेत ते कळण्यासाठी तुम्हाला तुमच्या ब्रेस्टची तपासणी स्वतः करावी लागणार आहे. दर महिन्याला ही तपासणी तुम्हाला करायची आहे. ज्यांना मासिक पाळी येते त्यांनी पिरियड झाल्यानंतर 5व्या 6व्या दिवशी स्वतःच तपासणी करायची आहे. आणि ज्यांना पिरियड येत नाही, पिरियड गेलेला आहे, त्यांनी महिन्यातून एकदा का होईना ही तपासणी करायची आहे. बसून करू शकता, झोपून करू शकता. 3 बोटांच्या साह्याने 3 बोटं ब्रेस्टवर फिरवायचे, वर खाली साईडनी. कुठे काही गाठ जाणवते आहे का, त्याचा रंग बदलला आहे का, स्पर्श वेगळा जाणवतो आहे का, हे सगळं नीट बघायचं आहे. काही वेगळं जाणवत असेल तर वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे. आता याची लक्षणं कोणती कोणती असतात ते बघू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ब्रेस्टमध्ये निपलपासून सुरुवात करूया. निपलला क्रॅक गेलेली आहे का, किंवा निपलमधून काही स्राव बाहेर येतो आहे का, म्हणजे पाणी किंवा रक्त किंवा पस बाहेर येतो आहे का, स्तनाग्र ते आत ओढलेले आहेत का, आणि त्याचा रंग, आजूबाजूची जी त्वचा आहे ती लाल झाली आहे का, त्याचा रंग बदलला आहे का, पूर्ण ब्रेस्ट आहे, स्तन आहे ते त्याची त्वचा राठ झाली आहे का, किंवा ती संत्र्याच्या सालीसारखी दिसते आहे का, किंवा त्याचा स्पर्श कसा जाणवतो आहे, काखेमध्ये बगलेमध्ये कुठे लिम्फ नोड जाणवते आहे का, आणि स्तनाची तपासणी करताना हाताला कुठे गाठ जाणवते आहे का, या सगळ्या गोष्टी बघणं खूप गरजेचं आहे. या एखादं जरी लक्षण तुम्हाला दिसत असेल तर डॉक्टरांचा सल्ला जरूर घेतला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की स्त्रिया शेजारच्या बायांशी चर्चा करतात आणि मग शेजारची बाई सांगते, बाई मला पण अशीच गाठ होती, पण काही नाही, नॉर्मल होती ती गाठ, मग तू कशाला जाते दवाखान्यात, असं म्हटल्यानंतर ती बाईसुद्धा दवाखान्यात जात नाही. आणि मग आता या पेशंटला जसा उशीर झाला दवाखान्यात यायला तसा पेशंटला यायला उशीर होतो आणि मग कॉम्प्लिकेशन्स होतात आणि मग खूप ट्रीटमेंट घ्यावी लागते. आणि समजा निदान झालं, तुम्हाला जर एखादं लक्षण आढळलं तुम्ही डॉक्टरांकडे गेलात आणि मॅमोग्राफी केल्यानंतर समजा निदान झालं की ब्रेस्ट कॅन्सर आहे, तर घाबरून जाण्याचं कारण नाही. खूप चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फक्त ते वेळीच लक्षात यायला पाहिजे. खूप दिवस त्यामध्ये घालवायचे नाही तर 100% रुग्ण बरा होतो म्हणजे होतोच. आणि हे जे ब्रेस्ट कॅन्सर आहे याचं प्रमाण खूप वाढत आहे. आपल्या भारतामध्ये साधारण वर्षभरामध्ये 1 लाखाच्या वर हे ब्रेस्ट कॅन्सरचे रुग्ण आढळतात. त्यातल्या अर्ध्या स्त्रिया मृत्युमुखी पडतात. आणि खेड्यातून विचार करायचा झाला तर 30 महिलांमागे एका स्त्रीला हा ब्रेस्ट कॅन्सर होतो आहे. शहरामध्ये 25 स्त्रियांमागे एका स्त्रीला हा ब्रेस्ट कॅन्सर होतो आहे. आणि एकूणच कॅन्सरच्या रुग्णांचा विचार करायचा झाला तर 25 ते 30% रुग्ण कॅन्सरच्या रुग्णांपैकी हे ब्रेस्ट कॅन्सरचे असतात. आणि 40% ब्रेस्ट कॅन्सरचे रुग्ण हे 35 ते 45 या वयोगटातले असतात. म्हणजे वयाचा सुद्धा विचार करावा लागतो. आणि हे सगळ्यांचा विचार करून जर तुम्हाला अशी कुठे गाठ, स्त्राव, स्पर्श, वेदना काही जाणवत असेल तर जरूर जरूर डॉक्टरांकडे लवकर जा, तपासणी करून घ्या आणि वेळीच गरज पडत असेल तर ट्रीटमेंट घ्या. नसेल नॉर्मल रिपोर्ट आला तर फारच चांगली गोष्ट, पण वेळ घालवू नका, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्यासाठी माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्त्रियांपर्यंत पोचवा, त्यामुळे त्यांना होणारे जे पुढचे त्रास आहेत ते आपण टाळू शकू. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.